विलासपूर गोळीबार मैदानचा पाण्याचा प्रश्न खूपच गंभीर झाला आहे. श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब आणि मंत्री महोदय यांना स्वतः मॅडमला पाणी पुरवठ्यात फोन करून सांगितलं आहे. विलासपूरचा आणि गोळीबारचा पाण्याचा प्रश्न खूप उद्भवायला लागला आहे. आत्ताशी उन्हाळा चालू झाला आहे, पण महाराजांना मॅडमना आश्वासन दिलं आहे, थोडंसं पाणी कमी दाबाने येते आणि काही लोकांना पाणी येतं, काही लोकांना पाणी येत नाही. यात 100% ह्या पाणी पुरवठ्याचे अधिकाऱ्यांचं जरा भोंगळा कारभार आहे असं दिसतंय. पण महाराजांना त्यांना सूचना दिल्यात. मला विलासपूरच्या आणि गोळीबारच्या सर्व नागरिकांना एक विनंती करायची आणि आव्हान करायचे, थोडंसं पाणी आपण जपून वापरा. जिथं पाणीच येत नाही तिथं माझ्या विलासपूरच्या ऑफिसला, गोळीबारच्या ऑफिसला माझे मित्र रवी पवार, पूनमताई, रुपालीताई, अविनाश माने हे तिथं असतात. त्यांना तक्रार आपण सांगितलं तरी पाण्याचा प्रश्न आपण गोळीबारचा संपू. त्याच्याबरोबर विलासपूरमध्ये जी पाण्याची अडचण होती, लोकांना पाणी येत नाही. मला लोकांना एवढंच सांगायचं आहे, ज्याला पाणी येत नाही, 2-2 दिवस, 3-3 दिवस पाणी आलं नाही, त्यांना माझ्याशी संपर्क सांगावा, नाहीतर ऑफिसमध्ये संपर्क साधावा. आपण साधारणतः 4 वर्ष झाले माझा पाण्याचा 10,000 लिटरचा टँकर चालू आहे. आपण पाणी टँकर नेहमी सगळ्यांना देतोय आणि देत बी राहणार आहे. पण सगळ्यांना काळजी आपली जरा थोडंसं पाणी जपून वापरावं अशी मी विलासपूरच्या सर्व नागरिकांना विनंती करतो. आणि मला खास करून सांगायचं आहे, पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना आपली यंत्रणा सिस्टीम नाही बदलल्या, मी पूर्ण विलासपूर गोळीबार घेऊन एकदा पाणी पुरवठ्याच्या ऑफिसमध्ये जाणार आहे आणि पाणी पुरवठ्याच्या ऑफिसला मला टाळे लावायला लागतील अशी परिस्थिती पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना करून घेऊ नये. पाणी सोडताना सगळ्यांना समान पाणी सोडावं, कुठल्याही भागात जास्त सोडून कुठल्या भागात कमी सोडू असं होता कामा नये. त्याचं नियंत्रण पूर्ण पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांनी ठेवावं असं माझी त्यांना नम्र विनंती आहे. तुम्ही पाणी पुरवठ्याचं नियोजन व्यवस्थित नाही केलं ह्या 15 दिवसात, 10 दिवसात, तर तुमच्या ऑफिसला येऊन मला टाळे लावायला लागतील आणि मी एकटा येणार नाही, माझ्याबरोबर सगळी माझ्या माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ आणि युवक सगळ्यांना घेऊन येणार आणि पाणी पुरवठ्याचं सुरळीत काम नाही म्हणून मी टाळे लावणार, एवढंच मला तुम्हाला खास करून सांगायचं आहे. आणि इथून पुढं माझ्या विलासपूरला गोळीबारला पाणी चांगलं यावं एवढीच मी अपेक्षा करतो तुमच्याकडनं, पाणी पुरवठ्याकडनं. मला एवढंच तुम्हाला माझं आव्हान समजा, नाहीतर काय वेगळं काय समजायचं समजा, पण लोकांची अडचण होती, लोकांच्या पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे, आपण संपून द्यावा अशी माझी त्यांना नम्र विनंती.